हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण मखाण्याची एक नवीन रेसिपी करणार आहे. त्याच्यासाठी इथे मखाणे, तीळ आणि गूळ घेतलेला आहे. तूप टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये आणि याला छान रोस्ट करून घ्यायचं आहे तुपामध्ये. तर आज आपण मखाण्याचे लाडू करणार आहे. तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. मकर संक्रांत चालू आहे, तर आपण सर्व तर तिळगुळ देतेच आणि तिळपट्टी, गुळपट्टी वगैरे सगळं देत असते, लाडू वगैरे. पण काहीतरी नवीन स्पेशल रेसिपी व्हायला पाहिजे, जे की सगळेजण म्हटले पाहिजे की नाही बा हे बनवली कशी तू. इथे मी मखाने रोस्ट करून घेतलेले आहे, त्याला छान क्रिस्पी होऊ द्यायचं आहे. कढई चेंज करून घेतलेली आहे कारण की त्यात गूळ लागत होता, त्याच्यामुळे मग मी इथे दुसरी कढई घेतली. गूळ गुळाला छान पाक करायचा आहे. गुळाचा ना आपल्याला इथे पाक करून घ्यायचा आहे. तर बघा इथे छान फिरवत राहायचं आहे, मोठा गॅस ठेवायचा आहे आणि असंच कंटिन्यूली फिरवत राहायचं आहे. मग जसा त्याला असे वरतून बबल्स दिसेल तेव्हा ना गॅस स्लो करून टाकायचं किंवा मीडियम करायचं. गूळ विरघळू द्यायचा आहे पूर्ण आपल्याला. आणि छान अशी तुम्ही हा व्हिडिओ ना पूर्ण शेवटपर्यंत बघा, तुम्हाला ही रेसिपी खूप जास्त आवडेल आणि तुम्ही संक्रांत स्पेशल हे मखाना लाडू करू शकता आणि सर्व बायांना देऊ शकता जेव्हा वाण घ्यायला येतात तेव्हा. मी तर तसेच केलेले आहे. सगळेजण म्हणत होते की हे केले कसे, खूपच जास्त टेस्टी झाले, कसं केले असं विचारत होते. तर इथे मी टाकून घेतलेले आहे विलायची, विलायची पावडरसुद्धा टाकू शकता तुम्ही. तर आपला पाक सगळं गूळ विक विरघळून गेलेला आहे आणि तरी थोडाफार याला ना शिजू द्यायचा आहे. आणि तुम्हाला जर पाक झाला किंवा नाही झाला समजत नसेल तर एक वाटी घ्यायचं, वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्या त्या पाण्यामध्ये हे जे पाक आहे ना थोडंसं एक दोन थेंब टाकून बघायचे चम्मचने आणि ते छान असं गोळा होत असेल तर ते पाक झाला समजायचं आणि विरघळून जात असेल तर नाही झालं समजायचं, थोडंसं शिजू द्यायचं आहे. तर इथे बघा आपला पाक रेडी झालेला आहे आणि हे जे मखाने आहे ना रोस्ट केलेले तुपामधले, तर हे मी याच्यामध्ये टाकून घेत आहे आणि याला छान फिरवून घ्यायचं आहे मखाण्याला.
तर तीळ वरतून टाकत आहे मी थोडेसे. तर मी कच्चेच तीळ घेतलेले आहे, हवं तर तुम्ही तिळाला भाजून घेऊ शकता आणि थोडे जास्त तीळसुद्धा घेऊ शकता. तर मी इथे थोडेफार घेतलेले आहे, एकदम जास्तसुद्धा नाही घेतले. बघा तुम्हाला दाखवते जवळून. कढईमध्ये छान असं सेट करून घ्यायचं नाही आहे, आपल्याला एक प्लेट घ्यायचं आहे, प्लेटला तेल लावायचं आहे आणि ते कढईमधलं पूर्ण याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर बघा मी ओतून घेतली आणि हाताला पाणी घ्यायचं आहे, कारण की हे गरम असते, गरम असल्यावरच ही प्रोसेस करायची आहे. थंड झाल्यानंतर पूर्ण कडक होऊन जाते, मग ते लाडू आपल्याला जमणार नाही. तर पाणी हाताला घेऊन असे लाडू बांधून घ्यायचे आहे आपल्याला. तर दाखवते तुम्हाला, बघा किती छान दिसत आहे. आणि फ्रेंड्स, हे लाडू ना छोट्या बाळालासुद्धा खूप जास्त उपयोगाचे आहे आणि हे एकदम हेल्दी लाडू, पौष्टिक लाडू आहे. तर बघा मी असे हाताला ते पाणी लावून घेते आणि लाडू अशी वळून घेते. तर बघा जे म्हणजे जे मखाण्याचं दाणा आहे ते येत नसेल त्याला काढून टाकायचं आणि जे असे बाकीचे आहे ते छोटे छोटे छान बांधून घ्यायचे. तुम्हाला कसा आकार द्यायचा आहे ते तुम्ही तुमच्या मनाने देऊ शकता. तर इथे मी सगळे लाडू बांधून घेतलेले आहे आणि छोटा छोटासा आकार दिलेला आहे. तर बघा सात आठ किंवा पाच सहा मखाने घेऊन त्याचा लाडू बांधलेला आहे. बघा किती छान दिसत आहे. त्याला तीळ लागलेली आहे. खातानी तीळ जेव्हा तोंडात येते ना तेव्हा खूप भारी लागते फ्रेंड्स. तर इथे बघा आपले लाडू ना सगळे रेडी झालेले आहे. तुम्हाला मी लाडू छान क्रिस्पी झालेले आहे, तुम्हाला मी आवाजसुद्धा ऐकवते, तर तुम्ही समोर ना आवाजसुद्धा ऐका. पण लाडू एकदम भारी झालेले आहे फ्रेंड्स, तुम्ही ना नक्की नक्की ट्राय करून बघा. दिसायला पण किती भारी दिसत आहे बघा. तर फ्रेंड्स, तुम्ही ना लाडूचा आवाज ऐकला असेल, छान असा क्रिस्पी क्रिस्पी येत आहे आणि खायलासुद्धा जेव्हा तोंडात घेतो ना छान असं खुरुमकिना म्हणून आवाजसुद्धा येते. पण एकदम भारी झालेले होते फ्रेंड्स. मी स्वतः म्हणजे तारीफ न करता मी जेव्हा बायांना दिले ना तेव्हा ते बाया खूप जास्त तारीफ केल्या, खूपच छान झालं म्हणत होते, कशी केले विचारत होते. तुम्ही पण कराल ना, तुमची पण नक्की तारीफ करेल. आणि तारीफचं जाऊ द्या, पण हे तब्येतीसाठी खूप जास्त टे म्हणजे छान आहे हे लाडू. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि इथे आपले लाडू रेडी झालेले आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत भेटूया आपण.
तर बघा इथे किती छान आपले लाडू दिसत आहे. आणि आपण नॉर्मली मखाना तुपामध्ये किंवा बटरमध्ये रोस्ट करून खात असते, पण कधीतरी असं लाडूसुद्धा करून खायला पाहिजे. सकाळी किंवा दिवसातनं एकदा हे लाडू खाल्ले तर आपल्या तब्येतीसाठी खूपच छान असते. तर आपली ही रेसिपी रेडी झालेली आहे. आणि फ्रेंड्स, माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला एकदा चेक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलच्या रेसिपीजवरचा एक्सपिरियन्स घेऊन बघा. खूप हेल्दी रेसिपीज असतात आणि खूप कमी तेलामध्ये, कमी मसाल्यामध्ये टेस्टी रेसिपीज करत असते मी. मी स्वतः म्हणण्यापेक्षा तुम्ही स्वतः एक्सपिरियन्स घेऊन बघा आणि नंतरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. ही नवीन रेसिपी आहे तर मखाण्याचे लाडू, तर तुम्ही नक्की नक्की हे लाडू ट्राय करून बघू शकता आणि खाऊनसुद्धा प बघू शकता. मग खाल्ल्यानंतर प्लीज परत माझ्या चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरच्या रेसिपी चेक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.